अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये लोकांच्या आरोग्याच्या सुविधा आणि लोकांना अनेक ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं आणि या मतदारसंघामध्ये अनेक वृद्ध बांधवांना एक काठीचा आधार देण्यासाठी अनेक पंचवीस तीस हजार काठ्या हे वृद्ध बांधवांना देखील वाटप करण्याचं काम केलंय असे डॉक्टर राहुल गुले या मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत नक्कीच त्या मतदारसंघामध्ये त्यांचा विजय सुद्धा निश्चित आहे कारण या मतदारसंघामध्ये मतदार गुंडगिरी असेल आणि एक उमेदवार गुंडगिरीवाला आहे दुसरा उमेदवार कुठंतरी भित्र आहे म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण न करणारा राहुल मोठे आणि दुसरा गुंडगिरी करणारा समाजात दडपशाही निर्माण करणारा उमेदवार जर कोर असेल तर तो तानाजी सावंत आणि भ्रष्ट असणारा उमेदवार अशा उमेदवारांना या मतदारसंघामध्ये नक्कीच यावेळेस या मतदारसंघातील सामान्य जनता दलित मुस्लिम ओबीसी आणि गरीब मराठा हे सहो मिळून यांना मतदारसंघाच्या बाहेर हक्रून लावण्याचं काम करणार आहे आणि या मतदारसंघामध्ये हे भीतीचं वातावरण आहे ती घालवण्यासाठी नक्कीच पर्याय करून डॉक्टर राहुल गोले मतदारसंघाला एक आशा म्हणून मतदारसंघ त्यांच्याकडे बघत आहे आणि नक्कीच राहुल गुले यांचा यामध्ये विजय होणार आहे

यामध्ये या राज्याचे आपण आजपर्यंत पितामह आणि पुरोगामी विचारांचे शरद पवार म्हणून यांनी दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम केलंय आणि ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मागण्यासाठी काही लोकांना समोर करून राज्यामध्ये दर्शन माजवण्याचं राज्यामध्ये वाद निर्माण करायचं आणि समाज समाज भांडण लावण्याचं जे काम केलंय ते आमच्यामध्ये चुकीचं आहे कारण मराठा समाजाला वेगळं आणि स्वतंत्र आरक्षण पाहिजे समाजाला आणि नोकरीत आरक्षणाची गरज आहे की ती आरक्षण टिकणार आरक्षण नक्कीच राहुल गोदी सारखे ओबीसीचे प्रतिनिधी सभागृहात गेल्याच्या नंतर नक्कीच मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळेल आणि ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते सुद्धा अबाधित राहील यासाठी असे तरुण काम करतील आणि राज्यामध्ये शरद पवारांसारखे लोक अनेक वर्षापासून या करत असताना त्याला कधी मराठा समाजाची किव आली नाही गरीब मराठ्यांना आरक्षण द्यावं असं वाटलं नाही परंतु राज्य त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर सत्ता त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर ते वारंवार राज्य अस्थिर करण्याचं काम राज्यामध्ये मोर्चे असतील दंगली असतील आणि दहशत माजवण्याचं काम शरद पवारांनी यापूर्वीही केलेलं आहे दोन हजार सोळा मध्ये त्यांची सत्ता गेल्याच्या नंतर त्यांनी क्रांती मोर्चे नावानी सुरुवात केली आणि कोपर्टीच्या नावाने सुरुवात केली पण नंतर अनेक वेगवेगळे त्याचं रूप धारण करून राज्यामध्ये वातावरण दूषित करण्याचं काम केलं आणि आता पुन्हा या दोन अडीच वर्षात सत्ता केल्याच्या नंतर शरद पवार यांनी ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून कुठंतरी दोन्ही समाजाच्या मध्ये तुझ्याबाबत म्हणजे फळी दुबळी निर्माण करण्याचं काम केलंय ते येणाऱ्या काळात मोडण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे हे सर्व योग्य रीतीने झालं पाहिजे यासाठी राहुल आहे आणि राहुल गुलेसारखी या राज्यामध्ये आम्हाला विश्वास आहे आम्ही अनेक मतदारसंघामध्ये आमच्या सभा सुनीत दोन रोज तीन चार सभा सुडील त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की आता ओबीसी समाजाला गरीब मराठी सुद्धा साथ देणार आहेत कारण गरीब मराठी तोंडाला पाणी टोटण्याचं काम आंदोलक आहेत मराठा समाजाचे असतील आणि शरद पवार असतील एकनाथ शिंदे असतील यांनी सर्वांनी केले त्यामुळे नक्कीच गरीब मराठी सुद्धा ओबीसीच्या साथी लागतील आणि येणारा मुख्यमंत्री ओबीसी समाजाचा राहील आणि दलित मुस्लिम ओबीसी आणि गरीब मराठ्यांचं हे सरकार राहील त्यामधून सर्वांना न्याय मिळतो मराठा आरक्षण यांची आहे का नाही असं काय तुम्हाला महायुती जर आरक्षण द्यायचंच असल तर सरकारला कुठलाही अडचण नाही खर तर केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि राज्यात त्यांच्याच सहकार्यांचं महायुतीचं सरकार आहे त्यांनी ठरवलं तर केंद्रात कायदा करून मराठ्यांना जरी मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण कायमस्वरूपी आरक्षण देऊ शकतात परंतु त्यांना राज्यात अन्न लावून द्यायचे आणि समाजात तीड निर्माण करून आपली स्वतःची गोळी भाजण्याचा हा प्रयत्न आहे त्यामुळे शरद पवार सुद्धा केंद्रात होते शरद पवार राज्यात बी अनेक दिवस नेतृत्व करतात त्यांनी सुद्धा तेच केलंय आणि आता महायुद्वाने सुद्धा तेच आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर याला आपण सरकार सर, याला जर निवडून दिलं महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल हे दोघही म्हणजे लबाड आहेत त्यामुळं दोघांनाही लोकांनी बाजूला केलं पाहिजे आणि नवीन वेगवेगळ्या पक्षात फक्त कुणाचं का सरकार व्हायना हो परंतु ओबीसीचे दलितांचे मुस्लिमांचे आणि गरीब मराठ्यांचे प्रतिनिधी सभागृहात गेले पाहिजे या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून सावंत यांनी पाच वर्ष काम केले त्यांचा दावा आहे की ह्या मतदारसंघात अभूतपूर्व असा निधी आणला आणि विकास केलेला आहे मला असं माहिती कळाली की तुमचे या मतदारसंघाची गुंडगिरी करणारे आणि दडपशाही करणारे आमदार तानाजी सावंत हे मतदारसंघात सांगतात की दीड हजार कोटी काहीतरी निधी आलाय परंतु मी आता तुमच्या मतदारसंघात फिरत असताना मला असं जाणवलंय की कुठेही दीड हजार कोटी नाही दीडशे कोटीचा निधी वापरलेला आला असं मला जाणवलं नाही कारण हे फक्त गुंडगिरी करू शकता की दीड हजार कोटी आणले असे आणि पूर्ण दिशात घालण्याचं काम पूर्ण मलिदा लाटण्याचं काम केलं आणि त्या पैशाच्या जोरावर गुंड पोसण्याचं काम करायचं आणि या मतदारसंघात लक्ष निर्माण करायची तर आमच्या त्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या उमेदवाराला सुद्धा कुठतरी अटक करण्याची धमकी दिली म्हणजे यांच्या बापाचा राजा आहे का या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान हा चालणार राजा आहे इथं काय कुणाच्या गुंडगिरीला आम्ही बिघालत नाही आणि या मतदार संघातील जनतेला मी आवाहन करू शकतो की कुणाची तुम्हाला भीती वाटत असेल तर मला फोन करा मी कुणाच्या बापाला घाबरत नाही कारण आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने चालणारे लोक आहोत त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या मतदाना ये दिवशी येणाऱ्या वीस तारखेला नक्कीच अशा गुंडगिरी आणि दलपशिया आणि दादागिरी करणाऱ्या लोकांना जर घरी पाठवायचं असेल आणि त्याचबरोबर जे स्वतःच्या